केंद्रीय प्रदूषण मंत्री प्रकाश जावडेकर नाशिकला आले असता त्यांच्या उपस्थितीत प्लास्टिक मुक्त नाशिक मोहिमेला प्रारंभ झाला होता. याचवेळी सातपूर प्रभागात प्लास्टिक कचरा निर्मूलन मोहीम राबवताना सभागृह नेता दिनकर पाटील यांनी आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची कानउघडणी केली होती. त्यानंतर सातपूर आरोग्य विभागाचे स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्लास्टिक मुक्त सातपूरसाठी मोहीम उघडली. या मोहिमेत सातपूर शहरासह शिवाजीनगरमधील विविध विक्रेत्यांकडून अंदाजे छत्तीस किलो बंदी असलेल्या कॅरीबॅग जप्त करण्यात आला. नागरिकांनी, व्यावसायिकांनी प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळावा, अन्यथा त्यांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा सातपूर प्रभाग सभापती माधुरी बोलकर यांनी दिला.
माननीय नरेंद्र मोदी यांचे स्वच्छ भारत अभियान राबवित आहे आणि सातपूर प्रभागातील प्लॅस्टिक बंदी प्लॅस्टिक बंदी अभियान हे राबवित आहे.
अभियानांतर्गत.
और सगळे कर्मचारी व तीन ते चार दिवसापासून कॅरीबॅग हे जप्त झालेले आहेत. तरी सगळ्या नागरिकांना व व्यापार बंधू यांना विनंती आहे की प्लॅस्टिक पिशव्या वापरू नये और वापरल्यास आढळताच त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होईल.
बंदी असलेल्या कॅरीबॅग्स वापरणाऱ्या किंवा विक्रेत्यांना पहिल्यांदा पाच हजार रुपये, दुसऱ्या वेळी दहा हजार रुपये आणि तिसऱ्या वेळी पंचवीस हजार रुपये दंड तसेच तीन महिने कारावास अशी तरतूद आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट सुनील पगारे, सातपूर.